बरोबर चालू आहे.
केला विचार जाण्याचा, हो येते भानूची आठवण, केला विचार जाण्याचा. पालन करणारा शब्दाचं वचन वत शिवशंभूच, भर झोपेत दचकोनी धाव करी भानूचा, भर झोपेत दचकोनी धाव करी भानूचा, येते भानूची आठवण, केला विचार जाण्याचा. हो येते भानूची आठवण, केला विचार जाण्याचा. ढवळ्या घोड्यावर बसला यावं, तुफान वारा सुटला यावं, नाही विचार केला व याने म्हाळसा राणीचा, नाही विचार केला व याने म्हाळसा राणीचा, येते भानूची आठवण, केला विचार जाण्याचा. येते भानूची आठवण, केला विचार जाण्याचा. जेजू जेजुरी डवडव झाली यावं, मल्हार निघून गेला यावं, सोना ग जेजुरीचा गड देवविना ग सोन्याचा, सोना जेजुरीचा गड देवविना ग सोन्याचा, येते भानूची आठवण, केला विचार जाण्याचा. हो येते भानूची आठवण, केला विचार जाण्याचा.
घरीच दाखवतो तुमचं, थांबा आता. चालेल ना व्हिडिओ हा?
माझ्या मग घरच्याला सगळ्याला माहिती.
हा पहा बरं, माहिती ना, पण नाही तर परत मग.
मग वा ना स्वतः गायकच आहे तेव्हा काय नाही तर म्हणजे खंडोबाच्या नावाने जमीन घेतली.
आणि तीनचं काय?
हा
भानूच्या नादी लागून एक एक बिघा जमीन खरेदी केली.
हा
एर्टिका गाडी गेली वरून नऊ बिघे.
हा एर्टिका गाडी घेतली परत.
ग्राफ्टिंग एवढी एर्टिगा गाडी घेतली का तुम्ही?
मग विशेष नाही तर म्हणून जसं कराल तसं धावल तो जेवल. घरी कमी नाही, घरचे नाही म्हणते यायला तरी मी येतो. तीन चार वर्षापासून काम सोडायचा विचार आहे, पण काही
आणि घरी बागाचं क्षेत्र किती?
पाच बिघे बाग आहे, तीन बिघे तांबटी आहे, जनावर आहे चार, परत खोंड येते करेले, एक बिघा जनावरायला ठेवले.
असं
सगळं चांगलं आहे खंडोबाच्या कृपेने. तो देतो, आपण घेतो.
कष्ट आहे, कष्ट आहे तुमचेवाले.
कष्ट करायचे, व्यवस्थित राहायचं, नीतिमत्ता चांगली ठेवायची, कोणाचे पैसे चोरायचे नाही, कोणाला लुबाडायचं नाही, काम करताना व्यवस्थित करायचं, पैसे हक्काने मागून घ्यायचे, काम व्यवस्थित झालं म्हणजे मन समाधान होतं, आपलंही होतं, शेतकऱ्याचंही होतं.
बरोबर.
काय म्हणते, बरोबर आहे का नाही?
बरोबर बरोबर बरोबर
कारण पैसा आपण घेतो शेतकऱ्याकडून, फुकट घ्यायचं नाही.
बरोबर
कामं त्या मापाचं करायचं. दोन पन्नास पैसे म्हणे त्याला मागून घ्यायचे त्याच्याकडून, वाढवा देऊ पन्नास पैसे आम्हाला, पण व्यवस्थित काम करायचं म्हणजे त्याचं वर्ष वाया जात नाही ना.
बरोबर.
आज दोन झाडं किंवा दहा झाडं किंवा पन्नास झाडं राहिले म्हणजे त्याचं बिन तेवढी नुकसान होतीच ना.
मग
त्याच्यापेक्षा आपणच करताना व्यवस्थित करायचं. थोडा टाईम लागला, काडी चांगली नाही निघाली फेकून द्यायची, ती काही भावाची असो, बरोबर ना?
बरोबर बरोबर.
काही भावाची जरी काडी असली तर ती आपल्याला नाही पटली तर फेकून द्यायची. जर भरून तिचा उपयोग नाही तर मग भरण्यात मजा नाही.
अशा पद्धतीनं आपली ओली ग्राफ्टिंग चालू आहे.
ती बावीस रुपयाची असो.
एवढे चार माणसं असं आहे. तर पाहिलं ना, अशी माणसं पाहिजे. तुम्हाला ग्राफ्टिंग करायची असेल ना तर या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. असे चार माणसाची आमची टीम आहे, गवळी, शिंदे आणि भोये.
कोण माझा तात्या का?